खूप अदृश्य शक्ती आहे ज्या नेहमीच आम्हाला मदत करत राहतील पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला तर नक्कीच उद्याच्या भवितव्यामध्ये अनुभवायला मिळेल ही विधानसभेच्या निवडणुकीची एक झलक होती ती या आम्ही महायुतीने पार करून दाखवली सांगितलं जात होतं की आमच्या संपर्कात आमदार आहेत आम्हाला प्रत्येकाला आपली जागा आमदारांनी दाखवून दिलेली आहे जो अभाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्यांना त्यांची जागा नक्की नवीन दाखवलेली आहे मला माझ्या आमदारांचा प्रचंड अभिमान आहे प्रचंड अभिमान आहे दादांचा अभिमान आहे आणि माझ्या सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदारांचा अभिमान आहे आणि त्याच्या आणखीन जे आम्हाला मत मिळाली आभार आणि ऋण या निमित्तानं व्यक्त करतो दादा दादा आहे दादा दादा आहे बहुत सारी बडी हो गई आहे सारे लोक कहते ते काही आज भाषा गरजेल तो पडेल काय गरजे पडेल काय आता असं आहे की या सगळ्या जे काय असतात त्याला योग्य उत्तर योग्य वेळेला त्या ठिकाणी मिळत असतात दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी सामुदायिकरित्या दाखवून दिलं मी खरंच माझ्या आमदारांचा अतिशय मनापासून या ठिकाणी अभिमान व्यक्त करतोय